तुम्ही मांसाहार का करता? 1. शक्तीसाठी. पण जमिनीवरचा सगळ्यात शक्तिशाली प्राणी हत्ती शाकाहारी आहे. तो कधी ताकदीसाठी मांस भक्षण करीत नाही. शेतकऱ्यांच्या सोबत राब राब राबणारा बैल कधी मांसाहार करतो का? तोही शक्तिशाली प्राणी आहे. अश्वशक्ती, हॉर्स पॉवर ने कुठल्याही यंत्राची शक्ती मोजल्या जाते. अश्वघोडा कधी मांसाहार करतो का? मग मांसाहार केल्यानेच शक्ती मिळते असे कसे म्हणता येईल? 2. जिभेवरच्या चवीसाठी. मांसाला कसली आलीय चव? चव सगळी त्यातल्या अष्टपैलू मसाल्यांना. तेच मसाले वापरले तर वांग्या बटाट्याच्या भाजीलाही येईलच की चव. 3. जीवनसत्वांसाठी. मांसापेक्षा हिरव्या पालेभाज्या आणि सुकामेव्यात कितीतरी अधिक प्रथिने, जीवनसत्वे अन पौष्टिक पदार्थ असतात, हो ना? मग मांसाहार कशासाठी? खरे तर निसर्गाने ना आपले दात मांस चावण्यायोग्य बनवलेत, ना आतडे मांस पचविण्यायोग्य बनवलेत. मानवी शरीर रचनाच मूलत शाकाहार पूरक अशीच आहे. असे नसते तर छोट्या बालकाला भाताच्या पेजेऐवजी मांसाचे तुकडे कुस्करून द्यायला सांगितले असते डॉक्टरांनी. याचा अर्थच हा आहे की मानव हा नैसर्गिक मांसाहारी प्राणी नाही. मग का बळेच रक्त चाटवायचं जिभेला सव्य लावता? वैद्यकशास्त्र सांगते, मांसाहारातून पचनसंस्थेचे विकार जडतात, मानसिक अस्वास्थ्य निर्माण होते, ज्यातून पुढे अनेक व्याधी निर्माण होऊ शकतात. अध्यात्मशास्त्र सांगते, मांसाहारामुळे काम, क्रोध, मद, मत्सर इत्यादी दुर्गुण माणसात प्रबळ होतात आणि असुरी प्रवृत्ती वाढते. असं म्हणतात, वानरापासून मानव उत्क्रांती झाली. वानर आजही शाकाहारी आहे. उत्क्रांतीच्या प्रवासात वानरापासून नर होताना माणूस जानवर कसा झाला कुणास ठाऊक. पण माणसाचे पोट म्हणजे जनावरांची दफनभूमी नव्हे, एवढे मात्र माणसाने लक्षात घेतले पाहिजे. शुद्ध आहार, शाकाहार. निसर्ग निर्मिती अशी आहे. जो प्राणी ओठाने पाणी पितो त्याने शाकाहार करावा आणि जो प्राणी जिभेने पाणी पितो त्याने मांसाहार करावा. शाकाहारी व्हा. तनाची, मनाची अन विचारांची पवित्रता वाढवा. पटलं तर बघा, नाही तर सोडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.